संगमनेर शहरातील लोकांना विकास हवा आहे. महायुती सरकारनं शहरासाठी दिलेल्या आश्वासनांची पूर्तता करण्याचं काम निश्चित होईल. विरोधकांना चाळीस वर्षे दिली, आम्हाला फक्त पाच वर्ष द्या, असं आवाहन राज्याचे जलसंपदा मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटलांनी संगमनेरकरांना केलंय. मंत्री विखे पाटील यांनी महायुतीच्या प्रचाराच्या निमित्तानं शहरातल्या प्रत्येक प्रभागात जाऊन नागरिकांच्या भेटी घेतल्या. प्रभागातील समस्या जाणून घेतानाच शहर विकासाच्या दृष्टीनं केलेल्या सूचनांचे स्वागत केले. अनेक प्रभागात वर्षानुवर्ष असलेल्या आरक्षणाचे प्रश्न प्रलंबित आहेत. निवडणूक संपताच या संदर्भात शासन स्तरावर निश्चित कार्यवाही करून न्याय देण्याचं आश्वासन विखे पाटलांनी दिलं. रोजगाराच्या दृष्टीने औद्योगिक वसाहतीची अंमलबजावणी होणार असली तरी सद्य परिस्थितीमध्ये I T I झालेल्या युवकांना शिर्डी येथील औद्योगिक वसाहतीमध्येही संधी आहे. महिला बचत गटांच्या उत्पादित मालाच्या विक्री व्यवस्थेसाठी सक्षम यंत्रणा कार्यान्वित करण्याबाबत प्रयत्न करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. शहरातील शिवाजीनगर परिसराचे नाव छत्रपती शिवाजी महाराज नगर असे करण्याच्या एका युवकाने केलेल्या सूचनेवर बोलताना केवळ नावच नाही तर या नावाची कमान उभी करू, अतिक्रमण म्हणून नोंदणी असलेल्या घरमालकांना दिलासा देण्यासाठी सर्वसमावेशक धोरण घेण्याबाबत प्रयत्न करणार असल्याचंही विखे पाटलांनी सांगितलं.
आपल्याला सांगणार, समस्याग्रस्त झाले शहर हे सगळं, नागरिक कंटाळले होते. आज त्यांना पहिल्यांदा एक मुक्त व्यासपीठ मिळालं आणि ते आपल्या लोकप्रिय आमदाराच्या माध्यमातून ते मिळालं. त्यामुळे लोकांना विश्वास आहे की आपण हे परिवर्तन जर केलं तर शहरामध्ये निश्चितपणे विकासाच्या दिशेने वाटचाल होईल. मुठभर लोकांचा विकास करण्याचं जे धोरण अनेक वर्ष होतं, अनेक सत्ताधारी या ठिकाणी याच याच वार्डात मी प्रश्न विचार केला, दोन नगराध्यक्ष होऊन गेले, समस्याचा पाढा वाचला लोकांनी. मग मला वाटतं मला काही व्यक्तिगत कोणावर बोलायचं नाही, परंतु शहराच्या विकासाकरता परिवर्तन हे अटळ आहे. चाळीस वर्ष तुम्ही एका एका हाती सत्ता एका आपण एकाला दिली, मग पाचच वर्ष मागतोय. पाच वर्षात आम्ही हे परिवर्तन निश्चितपणे करू, कारण आम्हाला काही इथे भूमाफिया तयार करायची नाही आहे, रस्त्याची माफी करायची माफिया करायची नाही आहे. इथे लोकांच्या जमिनीच्या लाटल्या गेल्या बिगर शेतीच्या खरेदीच्या नावानं, ते सगळ्याची मी चौकशी करणार आहे. परंतु दुर्दैवानं ही सामान्य लोकांची सत्ता नव्हती, इथं आता सामान्य मा लोकांची सत्ता नगरपालिकेत येणार आहे आणि त्या सामान्य जे लोकांचे प्रश्न आम्ही सोडणार आहोत.
संगमनेर शहरामध्ये जे अ, आरक्षण आहे आणि यावर अ, नागरिकांनी आपल्याला समस्या मांडलेल्या आहे, यावर आपलं काय प्रतिउत्तर असणार आहे सर?
नाही, असं माझं उत्तर द्यायचा काही प्रश्न नाही आहे. आता म्हण समस्याग्रस्त समस्याग्रस्त शहर झालेलं आहे. आलेल्या प्रत्येक निवेदनाची, नागरिकांनी मांडलेल्या प्रत्येक मागणीचा निश्चितपणे चांगला विचार होईल, सकारात्मक होईल. आरक्षण विनाकारण टाकलेले आहेत, लोकांमध्ये राजकीय दडपण निर्माण करण्यासाठी आरक्षणाचा वापर करण्यात आलेला आहे, हे अतिशय दुर्दैव आहे. पण निश्चित आम्ही नागरिकांना दिलासा देण्याचा प्रयत्न करू.
येथील नगराध्यक्ष
स्पष्ट भारतीय जनता पक्ष शिवसेनेचे आमचे उमेदवार आहेत, त्यामुळे इथं मैत्री, व्यक्तिगत मैत्रीपूर्ण संबंध प्रश्न उद्भवतो कुठं.
सर, काही अ, नगराध्यक्ष अ, काही आपले भाजपचे पदाधिकारी महिला नाराज आहे, याच्यावर काय आपली प्रतिक्रिया असणार आहे सर?
कोणी नाराज नाही आहे, कोणी नाराज नाही आहे. पक्षाचा आदेश मानणारे सगळे कार्यकर्ते आहेत. जे पक्षविरोधी काम करतील त्यांच्यावर कारवाई होईल.
आमदार अमोल खताळ म्हणाले की शहराच्या विकासाला प्राधान्य देण्याचं काम पालकमंत्री विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून होणार आहे. एका वर्षापूर्वी तालुक्यातील जनतेनं विकासासाठी परिवर्तन घडवलं. सामान्य नागरिक महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून प्रत्येक प्रभागामध्ये यापूर्वी पायाभूत सुविधांसाठी निधी उपलब्ध करून दिला असल्याचं आमदार अमोल खताळ यांनी सांगितलं.
सांगितला तर त्या लोकांना तुम्ही आश्वासित करा, सभा मंडप बी देऊ आणि तिथं ज्या काही बाकीच्या अजून काही अडचणी असेल त्या सुद्धा आपण निश्चित पुढील कालावधीमध्ये सोडवणार आहे, त्यांना खात्री द्या. त्यानंतर जे जे कॉलनीचा जो विषय आहे आपल्या गेस्ट हाऊसच्या समोरचा, तर तो सुद्धा नगर विकास खातं शिंदे साहेबांकडे असल्यामुळे मला वाटत नाही पुढील कालावधीत काही अडचण होईल. आपल्या सगळ्यांची ही जबाबदारी आहे. केंद्रात सरकार, राज्यात सरकार, पालकमंत्री आपले आहेत, आमदार आपला आहे, तर विकास कधी होऊ शकतो हे आपल्याला पटवून द्यावं लागेल. समोरून आता मारा चालू झालाय, मला स्क्रीनशॉट येत आहे, पुण्यात ज्याचे मुलं आहेत मुली आहेत त्यांना पैसे ऑनलाईन जाऊ राहिले, ते पोरच मला स्क्रीनशॉट पाठवत आहे तर भाऊ आम्हाला आले. माझी विनंती राहील मित्रांनो, विकासाकडे लक्ष देऊन आपल्याला पुढे जायचं आहे. विकास कसा होईल यासाठी पुढे यायचं आहे. या भागातील, या प्रभागातील चार नंबरच्या ज्या काही अडीअडचणी असतील या साहेबांनी शब्द दिलाय, मी आपल्या सगळ्यांना शब्द देतो. आपण नगरपालिका नगराध्यक्ष व सगळे नगरसेवक आपल्या झाल्यानंतर जो ठराव करून केंद्र सरकार असेल राज्य सरकार यांच्याकडून भरीव स्वरूपाचा जो निधी आणायचा आहे त्यात कुठेही कमी पडणार नाही. काल रात्रीच आपल्याकडे राज्याचे उपमुख्यमंत्री नगर विकास मंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब सुद्धा आले होते, आपल्या सर्वांचे लाडके नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील सुद्धा आले होते. यांनी सुद्धा सांगितलंय कशा प्रकारे संगमनेरमध्ये एक वर्षापूर्वी परिवर्तन झालं आणि हे परिवर्तन विकासासाठी झालं होतं. तर वर्षभरामध्ये गेले चाळीस वर्ष प्रलंबित असलेले बरेचसे विषय आपण सुरुवात केली आणि मार्गी लावतोय. त्यामुळे फक्त जनतेपर्यंत उमेदवारांना माझ्या सूचना राहील का तुम्ही आपला जो वचननामा आहे, आपण वचननामा घेऊन चाललोय, हा वचननामा प्रत्येक घरापर्यंत गेला पाहिजे. तुम्ही आता प्रत्येकाला भेटले, प्रत्येक घरात दोन दोन मिनिटं बसणं चालू करा, त्या कुटुंबाच्या अडीअडचणी समजून घ्या आणि शहराच्या विकासासाठी जो शहराचा श्वास गुदमरलाय हा मोकळा करण्यासाठी सगळ्यांनी आपल्या प्रवास चालू. भाऊ जाकडींनी मगाशी सांगितलं, मी बी चार दिवसापूर्वी गेलो होतो, दशक्रिया विधीला सुद्धा आपल्या संगमनेरमध्ये चाळीस वर्षामध्ये सुविधा करता आली नाही, हे ते समोरच्यांचं अपयश होतं. परंतु आपण पालकमंत्री महोदयांच्या माध्यमातून चाळीस लाख रुपये देऊन तो सुद्धा प्रकल्प पूर्ण केला. तुमच्या प्रभागामध्ये दीड कोटी रुपयाच्या आसपास निधी एक वर्षाच्या कालावधीत दिला. नगरपालिकेचं बजेट एकशे एकोणतीस कोटी रुपयाचं बजेट असतं. जर एकशे एकोणतीस कोटी रुपयाच्या आसपास बजेट आहे तर हे बजेट असताना सुद्धा जर आज रस्त्यावरती खड्डे दिसत असेल, ड्रेनेजचे प्रॉब्लेम दिसत असेल, स्वच्छतेबाबत जर अस्वच्छता दिसत असेल तर निश्चितच संगमनेरकरांनी विचार केला पाहिजे का यापूर्वीची नगरपालिका फक्त ठेकेदारांना पोचण्यासाठी आणि ठेकेदार बगलबच्चांना पोचण्यासाठीच होती. त्यामुळे आपल्याला जनतेच्या सेवेसाठी, जनतेला मान सन्मान देण्यासाठी संगमनेर नगरपालिकेमध्ये गेलो. नागरिकांना यापूर्वी मला बऱ्याच जणांनी सांगितलं का कधी कुणी नीट बोलत नव्हतं, हे नव्हतं. आपल्या कार्यकाळामध्ये निश्चित या सगळ्या गोष्टी सुधारणा होईल. आपण सगळे इथं आलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं स्वागत करून आभार मानतो. पुन्हा आवाहन करतो, प्रभाग क्रमांक चार मध्ये सर्व उमेदवार हे धनुष्य या चिन्हावरती उभे असून, परंतु आपले नातेवाईक सुद्धा प्रभाग दोन मध्ये तीन मध्ये असतील, काही गावात असतील तर त्यांना धनुष्यबाण आणि कमळ हे दोन आपली महायुती झाली आहे. या दोन्ही पक्षाचे जिथे जिथे उमेदवार आहेत ते मोठ्या मताधिक्याने विजयी करायचे. तसेच पेट्रोल पंप सुद्धा आपल्या जावेदभाई जागीरदार जे माजी उपनगराध्यक्ष होते ते पेट्रोल पंपावरती उभे राहिले आहेत, तर त्यांना सुद्धा आणि टीव्ही हे चार चिन्ह आपला जो वचननामा आहे त्या वचननाम्यामध्ये जे जे आपले उमेदवार आहेत त्या चिन्हाबाबत त्यांना माहिती देऊन आपण पुढे मोठ्या मताधिक्याने विजयी करावा असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. आणि येणाऱ्या तीन तारखेला हा विश्वास देतो का महायुतीचाच नगराध्यक्ष महायुतीचे सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील. धन्यवाद.
याप्रसंगी महायुतीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुवर्णा खताळ, भाजपचे ज्येष्ठ नेते श्रीराम गणपुले, कैलास वाकचौरे, डॉक्टर अशोक इतापे, जनार्दन आहेर, सिद्धराम दिड्डी, अभिजित पुंड, दिनेश पटांगरे, शशांक नामन, अक्षय वरपे यांच्यासह सर्वच प्रभागातील महायुतीचे उमेदवार आणि प्रभागातील कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते.
आपल्या आपले पालकमंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आपले लाडके आमदार अमोल भाऊ खताळ, तसेच आपले गणपुले साहेब, बाकीचे सर्व मान्यवर यांचं मी स्वागत करते आणि आपले सगळे नगरसेवक. तर जसं साहेबांनी आता उल्लेख केला, मला फक्त एकच प्रकार त्यांनी सांगायचं आहे तुम्हाला की जसं साहेब म्हटले की जी आपले संगमनेरची जी आतापर्यंत परंपरा राहिली की आपल्या नागरिकांना त्यांच्या ज्या पायऱ्या त्या झिजवावं लागत होते, आपण त्यांच्या पण त्यांचे उंबरे आपल्याला झिजवावं लागत होते, ही परंपरा आता कुठेतरी आपण थांबवू. आता आम्ही म्हणजे तीन तारखेनंतर आपली सत्ता आल्यानंतर न नगरपालिकेला ज्या वेळेला महायुती येईल त्यावेळेला निश्चितच आम्ही तुमच्यापर्यंत येऊ, तुमच्या समस्या जाणायला तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचू. माझ्यासहित माझे जेवढे नगरसेवक असतील तीसच्या तीस ते सर्व तुमच्यापर्यंत पोहोचतील. तुम्हाला आमच्यापर्यंत येण्याची गरज पडणार नाही. आम्ही तुमच्या समस्या ह्या निश्चितच प्रश्न हे सगळे सोडवू.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.